News24 Shivneri.
केंद्र सरकारचा नरेंद्र मोदी सरकारचा
निषेध असो. धिक्कार असो.
अर्थसंकल्पात एकच दोष,
महाराष्ट्र रोष, महाराष्ट्र रोष.
अर्थसंकल्पात एकच दोष,
महाराष्ट्र रोष, महाराष्ट्र रोष.
अर्थसंकल्पात एकच दोष,
महाराष्ट्र रोष, महाराष्ट्र रोष.
अमित शहा नरेंद्र मोदीचा
धिक्कार असो.
शरद पवारांचा अपमान करणाऱ्या शक्तींचा
धिक्कार असो. सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी जुलमी अशा केंद्र सरकारच्या निर्णयाच्या विरोधात या ठिकाणी त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. निषेधाचं कारण असं आहे की गेल्या 10 वर्षामध्ये माझ्या शेतकऱ्यासाठी त्यांनी कोणतीही योजना आणलेली नाही. उलट ज्या ज्या वेळेस शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव वाढतो त्या त्यावेळेस यांची निर्यात बंदी केली जाते. ज्या ज्या मालाला बाजारभाव वाढतो ते ते माल आयात केले जातात आणि अशा रीतीने माझा शेतकरी हा नाडला जातो. आपण दुधाचं जर पाहिलं की हे सरकार आल्यापासून दुधाला 5 ते 10 रुपये दररोजचा हा गाठ्यात दूध धंदा करावा लागतो. त्याच्यामुळे 10 वर्षामध्ये माझा शेतकरी पूर्णपणे मेटाकुटीला आलेला आहे. आपण जर पाहिलं तर राज्यातून महसूल हा 6 लाख कोटीचा जवळजवळ इन्कम टॅक्सच्या स्वरूपामध्ये व इतर स्वरूपामध्ये केंद्राला मिळतो, परंतु त्याच्या बदल्यात काय मिळालेलं आहे तर त्याच्या बदल्यामध्ये फक्त तुटपुंजी अशी रक्कम म्हणजे तोंडाला पाणी फासण्याचं, पाणी चोळण्याचं काम या केंद्र सरकारने केलेलं आहे. आपण पाहिलं की गेल्या 10 वर्षामध्ये आपल्या जुन्नर तालुक्यात आमचा हा जुन्नर तालुक्यातील शेतकरी हा शेतीप्रधान शेतकरी आहे. मग त्याच्यामध्ये कांदा उत्पादक असतील, टोमॅटो उत्पादक असतील किंवा इतरही शेती पिकवली जाते. त्याच्यामध्ये या केंद्राने शेतकऱ्यांसाठी, आमच्या जुन्नर तालुक्यातील उत्पादकांसाठी कोणताही चांगला निर्णय घेतलेला नाही. एवढंच नाही तर सोयी सुविधांच्या बद्दल सुद्धा इतका जीएसटी आणि इतका इन्कम टॅक्स महाराष्ट्रामधून जात असताना महाराष्ट्राच्या वाट्याला काहीही दिलेलं नाही. जणू काय महाराष्ट्राचा सूड हे केंद्र सरकार उगवत आहे. आपण पाहिलं की शेतकऱ्यांवरती प्रेम करणारे, शेतकऱ्यांसाठी आपलं आयुष्य घालणारे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आदरणीय उद्धवराव ठाकरे असतील किंवा काँग्रेसचे अध्यक्ष राहुलजी गांधी असतील, हे सर्व शेतकऱ्यांसाठी आणि माझ्या महाराष्ट्रातील जनतेसाठी पूर्णपणाने आपल्या ताकदीनुसार जे काही सर्व काय आहे ते सर्व पणाला लावून माझ्या शेतकऱ्यांसाठी झगडत आहेत. परंतु हे सर्व करत असताना त्यांचाही पक्ष फोडण्याचं पाप या केंद्र सरकारने आणि युती सरकारने केलेलं आहे. नुसतंच एवढ्यावर येऊन थांबलेलं नाहीत तर माझ्या सर्व नेते मंडळींना, जे काही आघाडीचे नेते मंडळी आहेत त्यांना ते शरण जात नाहीत. मग त्यांच्यावर जीएसटीच्या संदर्भात काही कारवाई असेल, इन्कम टॅक्सच्या संदर्भात काही कारवाई असेल, ईडीच्या संदर्भात काही कारवाई असेल आणि खोटे गुन्हे दाखल करून त्यांना अडकवण्याचं काम करत आहेत. एवढंच नाही तर तुम्ही आमच्याकडे या नाहीतर तुम्हाला जेलमध्ये टाकू अशा धमक्या सुद्धा दिल्या जात आहेत. परंतु हे सर्व करत असताना माझा महाराष्ट्रातील शेतकरी मात्र त्यांच्या विरोधात आहे. मग माझा महाराष्ट्रातील शेतकरी युती सरकारकडे वळत नाही म्हणून आपण त्यांचा सूड उगवण्यासाठी ते आमच्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी कोणताही निधी किंवा अर्थसंकल्पात तरतूद केलेली नाही. आणि याच्यासाठी आम्ही सर्वजण जुन्नर तालुक्यातील सर्व शेतकरी असतील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने केंद्र सरकारचा असा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. म्हणून आम्ही केंद्र सरकारचा पूर्णपणे जाहीर निषेध करत आहोत आणि येत्या भविष्य काळामध्ये याचं उग्र रूप धारण केलं जाईल, याची किंमत त्या महाराष्ट्र सरकारला आणि केंद्र सरकारला चुकवावी लागेल अशी मी त्यांना चेतावणी देतो. आणि जर उद्या भविष्य काळामध्ये उग्र रूप धारण केल्याच्या नंतर काही जर चुकीच्या घटना घडल्या तर त्याला संपूर्ण केंद्र सरकार आणि राज्य सरकार जबाबदार असेल असं मी जुन्नर तालुक्याचा अध्यक्ष म्हणून त्यांना चेतावणी देतो. आणि माझे.